नमस्कार, तुम्ही बघत आहात Aarogyadoot News. Aarogyadoot न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. पाचोरा तालुक्यातील भोजे गावातून एक हृदयद्रावक बातमी समोर आली आहे. मिस्त्री काम करत असताना लागलेल्या विजेच्या शॉकेमुळे एक तरुणाचा दुर्दैवी मृत्यू झाला. या घटनेने संपूर्ण गाव शोकमग्न झाला असून आरोग्य यंत्रणावर पुन्हा एकदा प्रश्नचिन्ह निर्माण झालं आहे की ही घटना आहे दत्तात्रय बाबुराव सोनवणे, 30 वर्षीय युवकाची. मूळचे जामनेर तालुक्यातील पाळधी गावचे रहिवासी. पोटाची खळगी भरण्यासाठी ते काही दिवसापूर्वी भोजे गावात आले होते आणि मिस्त्री काम करत होते. आज सकाळी साधारणतः 11:30 वाजता काम करत असतानाच अचानक विजेचा जोरदार शॉक बसला. भोवतालचे लोक घाबरले. काही समजायच्या आतच दत्तात्रय बेशुद्ध पडले. त्यांना तातडीने पिंपळगाव हरेश्वर येथील ग्रामीण रुग्णालयात नेण्यात आलं. पण दुर्दैवी असं की तिथे डॉक्टर अनुपस्थित होते. कोणत्याही प्राथमिक उपचार न मिळता त्यांना लगेच पाचोरा ग्रामीण रुग्णालयात हलवण्यात आलं. तिथे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर सतीश टाक यांनी तपासणी केली, पण तोपर्यंत फार उशीर झाला होता. डॉक्टरांनी दत्तात्रय यांना मृत घोषित केले. या घटनेनंतर कुटुंबीय आणि नातेवाईकांनी संताप व्यक्त केला. जर पिंपळगाव वामध्ये वेळेवर डॉक्टर उपलब्ध असते तर आमचा माणूस वाचला असता, अशी भावूक प्रतिक्रिया त्यांनी दिली. गावकऱ्यांनी आरोग्य विभागावर संताप व्यक्त केला असून हे अपयश आहे की अजूनही ग्रामीण भागातील वेळेवर उपचार मिळत नाहीत, अशी नाराजी व्यक्त केली. दत्तात्रय यांच्या पश्चात आई, वडील आणि 3 बहिणी असा परिवार आहे. या अकस्मात निधनामुळे कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. या प्रकरणाचा तपास सध्या पाचोरा पोलीस स्टेशन मार्फत सुरू आहे. नेमकी चूक कोणाची आणि दोष कोणाचा हे अजूनही स्पष्ट झालेलं नाही. गावकऱ्यांसह संपूर्ण परिसराला याची प्रतीक्षा आहे. ही घटना आपल्याला पुन्हा एकदा सांगून जाते की आरोग्य यंत्रणेतील दिरंगाई ही एखाद्याच्या जीवावर उठू शकते. नेमकी चूक कुठे झाली आणि दोष कोणाचा हे स्पष्ट होण्याची वाट गावकरी आणि नातेवाईक पाहत आहेत. दत्तात्रय यांना भावपूर्ण श्रद्धांजली आणि त्यांच्या कुटुंबियांना ईश्वर दुःख सहन करण्याची ताकद द्यावो. अशा स्थानिक सामाजिक बातम्यासाठी आणि प्रामाणिक रिपोर्टिंगसाठी आमचा यूट्यूब चॅनल Aarogyadoot न्यूजला सबस्क्राईब करा. धन्यवाद.